एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये राहुल गांधींकडून मतांच्या चोरीचा पुनरुच्चार. इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये राहुल गांधींनी डेमो दाखवला. दिल्लीमध्ये इंडिया आघाडीच्या बैठकीला उद्धव ठाकरे, शरद पवारांची उपस्थिती. लोकांचा लोकशाही संस्थांवरील विश्वास उडायला हवा, भारतामध्ये अराजकता तयार झाली पाहिजे अशी राहुल गांधींची मानसिकता, मुख्यमंत्री फडणवीसांची टीका. उद्धव ठाकरे भाजपसोबत असताना भाजप नेते मातोश्रीवर जाऊन ठाकरेंना सन्मान देत होते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला अमित शाही मातोश्रीवर गेले होते. सोनिया गांधी, राहुल गांधी कधी मातोश्रीवर आले का? केशव उपाध्येंचा सवाल. ठाकरेंच्या आसन व्यवस्थेवरून टीका करणारे भंपक लोक, स्क्रीनवरील प्रेझेंटेशन जिथून नीट दिसत होतं तिथे ठाकरे बसले होते, संजय राऊतांची प्रतिक्रिया. अच्छे दिन आल्यानं आम्हालाही काही मिळावं हा भाव सोडा, सरसंघचालक मोहन भागवतांनी कान टोचले. सत्तेच्या लाभाची आशा असणाऱ्यांना मोहन भागवतांनी सुनावलं. प्रफुल्ल लोढाला जेलमध्ये संपवण्याचं काम केलं जात आहे. प्रफुल्ल लोढाला जेलमध्ये मारूनही टाकतील, एकनाथ खडसे यांचा गंभीर आरोप. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामधील आरोपीकडून मंत्री बावनकुळेंचा सत्कार. जामिनावर बाहेर आलेला विनोद गंगणेला कार्यक्रमात मानाचं स्थान. सत्काराला भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची उपस्थिती. अमेरिकेच्या पंचवीस टक्के आयात शुल्काची अंमलबजावणी सुरू. समस्या सुटेपर्यंत भारतासोबतच्या व्यापारावर चर्चा पुढे जाणार नाही. पन्नास टक्के टॅरिफ लावल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांचं नवं विधान. अमेरिकेकडून टॅरिफचा दुरुपयोग. अमेरिकेनं भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावल्यानंतर चीनची प्रतिक्रिया. चीननं नेहमीच टॅरिफच्या दुरुपयोगाचा विरोध केल्याचंही चीनकडून स्पष्ट. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी घेतली रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची भेट. अमेरिकेच्या टॅरिफच्या निर्णयानंतर भेटीला महत्व. पुतीन लवकरच भारत दौऱ्यावर येणार, डोवाल यांची माहिती.